सव्वीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करतोय आणि या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनाला एक झालर आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या देशामधल्या कोणत्याही राजकीय पक्षापेक्षा टक्केवारीचा विचार केला, जागा लढवल्याचा विचार केला तर ऐंशी टक्के यश हे फक्त आणि फक्त पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून हा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या अहमदनगर अहिल्यानगरमध्ये ऐतिहासिक लढत झाली लोकसभेची. एका धनाढ्य शक्तीपुढे एक सामान्य कार्यकर्ता उभा राहिला. लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली आणि सामान्याची ताकद काय असते हे या ठिकाणी दाखवून दिलं. आणि म्हणून या अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे दोन्हीची दोन्ही खासदार देण्याचा इतिहास या जिल्ह्याने घडवलेला आहे. हा जिल्हा आदरणीय पवार साहेबांवरती प्रेम करतो. हा जिल्हा पवार साहेबांच्या इशाऱ्यावरती चालतो. नवे नवे हा जिल्हा महाराष्ट्राला दिशा देतो. त्या जिल्ह्यामध्ये इतिहास घडवण्याचं काम आमच्या दोन्ही खासदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिनाचा सोहळा आज या अहमदनगर अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या थाटामाटा थाटामाटामध्ये करण्याचा मान हा अहमदनगर जिल्ह्याला मिळाला. मी संपूर्ण नेते मंडळींचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेल, आभार मानेल की हा मान आपण अहमदनगर जिल्ह्याला दिला. आणि मी निश्चितपणाने या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना खरं तर काल दिवसभर आणि रात्रभर पावसाची हजेरी या ठिकाणी लागली. आजही वातावरण पावसाचं, परंतु या राज्यामधला राष्ट्रवादी काँग्रेसवरती प्रेम करणारा कार्यकर्ता, पवार साहेबांवरती प्रेम करणारा कार्यकर्ता, या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेला पवार साहेबांचा कार्यकर्ता हा निश्चितपणाने हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. मी जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
खूप खूप आभार साहेब. आणि यानंतर.